देशामध्ये असेल तर त्या देशाचं नाव हिंदुस्थान आहे. आणि हिंदुस्थानमध्ये सगळ्यात जास्त trained, skilled, engineering, youth man power जर कोणत्या राज्यात असेल तर त्या राज्याचं नाव महाराष्ट्र आहे. जर इंडस्ट्रीचा विकास झाला, पर्यटनाचा विकास झाला, शेतीचा विकास झाला, हा Ahmadnagar जिल्हा केवढा प्रगतिशील आणि समृद्ध आणि संपन्न आहे. नाशिक जिल्हा संपन्न आहे. की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. एक गोष्ट लक्षात ठेवा की time is the most important capital for development. Time, वेळ, एक एक क्षण महत्वाचा आहे. वन डे क्रिकेट सारखं खेळायचं आहे आणि छक्के चौके लावायचे आहेत आणि महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे. जर महाराष्ट्र पुढे झाला तर हिंदुस्थानचं देखील भविष्य बदलणार आहे. म्हणून या सत्तेचा उपयोग सुखी, समृद्ध, संपन्न आणि शक्तिशाली महाराष्ट्राकरता कसा होईल, या सत्तेचा उपयोग महाराष्ट्रातून जातीयवाद, छुवाछूत, अस्पृश्यता नष्ट होऊन राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्या स्वप्नातलं सामाजिक समता आणि आर्थिक समता या समाजात कशी प्रस्थापित होईल. या महाराष्ट्रामध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, इनोव्हेशन, रिसर्च, ज्याला आपण नॉलेज म्हणतो, ज्ञान म्हणतो, ते conversion of knowledge into wealth करण्याची ताकद महाराष्ट्रामध्ये आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, संधी आणि वेळ. मी नेहमी म्हणतो, there are some people who convert problems into opportunities.